नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज पाच जून पर्यावरण दिन जगभर साजरा केला जातो. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून सर्व जिल्हा परिषद कर्मचारी बंधू भगिनींनी मोटरसायकल गाडी व इतर डिझेल पेट्रोलची वाहने टाळून सायकल व पायी कार्यालयास उपस्थित राहून ग्रीन डे साजरा करावा असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे मॅडम यांनी केले होते. यास प्रतिसाद म्हणून जिल्हा परिषदेचे कर्मचारी श्री यशवंत जाधव व संघटनेचे ज्येष्ठ सदस्य श्री विश्वनाथ कलगुटगी सर दोघेही दिव्यांग असल्याने सायकल अथवा पायी जिल्हा परिषद ऑफिसला येणे अशक्य असल्याने मिरज येथील राहत्या घरापासून जिल्हा परिषद सांगली येथे टांगा गाडीतून प्रवास करून आले. जिल्हा परिषदेच्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती तृप्ती धोडमिसे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन विभाग श्री प्रमोद काळे यांनी गेटवर दिव्यांग कर्मचारी श्री यशवंत जाधव व श्री कलगुटगी सर यांचे स्वागत व कौतुक केले. यावेळी सामान्य प्रशासन विभागाकडील सहाय्यक प्रशासन अधिकारी श्री प्रमोद तारळकर, शिक्षण विभागाकडील सहाय्यक प्रशासन अधिकारी श्रीमती स्वप्नाली माने, सामान्य प्रशासन विभागाकडील कनिष्ठ सहाय्यक प्रशासन अधिकारी संतोष वीर, लिपिक वर्गीय संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्री सागर बाबर, जिल्हा परिषद कर्मचारी युनियनचे अध्यक्ष श्री दत्तात्रेय शिंदे, लिपिक वर्गीय संघटनेच्या महिला अध्यक्षा श्रीमती अनिता पाटील, इतर कर्मचारी संघटना प्रतिनिधी व कर्मचारी बंधू भगिनी उपस्थित होते.